नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? सर्वजण ठीकच असाल. स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो तर मित्रांनो
जातानीच आपलं कर.
तर मित्रांनो आपण आज चाललो आहे जेजुरी या ठिकाणी. खंडोबा आपलं कुलदैवत आहे ना भाऊ, आमचं कुलदैवत श्री जेजुरीचे खंडेराया. त्या ठिकाणी आपण चाललो आहे. त्याचं कारण म्हणजे उद्या आहे आमचं जागरण पूजा. तर जागरणाच्या आधी सगळ्या घरातील सगळे देव आपल्याला पहिल्यांदा जेजुरीला न्यावं लागतात. त्या ठिकाणाहून त्या गडावरून भंडारा खोबरं उधळून मग पुन्हा आपल्याला घरी आणावं लागतात आणि त्यानंतर जागरण पूजा केली जाते. तर आपण निघतोय आता. आता वाजल्यात पाच वाजून वीस मिनटं झाल्यात आणि निघायचे आम्हाला. मी आणि आमच्या madam.
Good morning.
Good morning सर्वांना. अरे आपले तर कपडे सारखीच झाली. माझा पिवळा शर्ट, तुही पिवळी साडी. आता चला जेजुरीमध्ये जायचंय, त्या ठिकाणाहून पुन्हा पाठीमागे यायचंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं ग्रामदैवत आहे. आम्ही चाललोय जेजुरीला. इथून जेजुरी जवळजवळ किती असेल रे? साठ साठ पासष्ट किलोमीटर, सत्तर किलोमीटर लास्ट असेल.
जास्त
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडत असतो, कमीत कमी आपल्या घरातल्या देवाला आणि गावातून जाताना आपल्या ग्रामदैवताला कायम हात जोडीत चाला, कायम एक गोष्ट देवाला बोलत चाला. माझ्यासोबत तुम्ही चला प्रवासाला. काय होतं आपल्या मनात शंका राहत नाही आणि आपला प्रवास सुखकर व्हावा यासाठी हे असतं. तर नक्की प्रत्येकाने ही गोष्ट करत जा. आणि जे दुर्घटना म्हणा किंवा काय जे घडणार असतं हे टळत असतं. ही माझी भावना आहे. प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. कुणाला काय वाटतं, कुणाला काय वाटतं. तर
पेट्रोल आहे ना?
पेट्रोल पेट्रोल तर गाडीत पेट्रोल भरायचे आपल्याला.
गाडी केली लोड, गाडीत टाकलं पेट्रोल आणि आता निघालोय आपण. आता चाललोय. होय, कुठं चाललोय आपण?
जेजुरीला.
जेजुरीला. आपला काही कार्यक्रम आहे उद्या? हां,
पूजा.
पूजा अजून
जागरण गोंधळ, आधीचा बड्डे.
अच्छा, दोन तीन कार्यक्रम एकत्रच घेतले. आणि जागरण आम्ही लग्न झाल्यानंतर आमचं आमच्या लग्नाला आता सात वर्ष झाले. तर लग्नानंतर पहिल्यांदाच जागरण पूजा आहे. म्हणजे लग्नाच्या आधी ज्यावेळेस घर झालं होतं त्यावेळेस घराची केली होती लग्नाच्या आधी, आणि लग्न झाल्यानंतर जेजुरीत जाऊन आम्ही जागरण केलं होतं. थोडा फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळं <laughs> तर जवळजवळ आता सात वर्ष झाले. सात वर्षानंतर आपण जागरण, सत्यनारायण पूजा आणि आधीचा बड्डे पण आला होता, म्हटलं तिन्ही एकत्रच करू. तर त्या हिशोबाने धरला आहे प्रोग्राम. उद्याचा पण व्हिडिओ पडेलच. आजचा आपण चाललो आहे जेजुरीला. आज घरून निघलो, घरून निघाल्यानंतर आपण गाडीत पेट्रोल भरले तर चाललो आहे. तर आपण आलो आहे आता कऱ्हा नदी. कऱ्हा नदी इकडं पाहू शकता गर्दी. आम्ही एवढ्या लवकर आलो आहे. आता वाजल्यात साडेसातला, अजून टाईम आहे दहा मिनटं आणि दहा मिनटं टाईम आहे. तर आपण आलो आहे साडेसातला जिथं इथं देव कऱ्हा नदीत आंघोळे घालून आपल्याला जायचं आहे जेजूरगडावर.
पुसून काढलं, पुसून पुसून काढलं, सारखं पाठवा, पुसलं ना मग काढलं.
ओ किती झाले हो याचे?
मला नाही जमत.
हां, काय राव दादा तुम्ही.
मला तर मी काय
तर मित्रांनो, आम्ही आता करा नदीवर निघालो आहे आणि इथं करा नदीवरती आमच्या वडिलांचे मित्र होते, ते हिने ओळखलं त्यांना, म्हणजे गावातलेच आमचे, पण इथं असतात. तर आम्ही त्यांच्या तिथंच थोडं आपलं ते काय करतात ना, तळी वगैरे भरतात, तळी भरतात तिथं, ती तळी बिळी भरली.
तळे पण
त्यानंतर त्यांनी आम्हाला नाश्ता वगैरे चारला, चहा पाजला. त्यानंतर जवळच त्यांचं इथं घर आहे, घरी घेऊन गेले.
घरी घेऊन गेले.
घरी घेऊन जाऊन तिथं चहा पाणी केलं आणि चहा पाणी केल्यानंतर पुन्हा आम्ही निघालो. <laughs> तर हिला पाचशे रुपये देत होते. आणि म्हणजे कसं जुन्या लोकांना जी माणुसकी आणि जी जवळची माणसं जी आपुलकी राहते ना, ती खरंच भारी राहते.
आपुलकी राहती.
आणि लय भारी वाटलं त्यांना. म्हणजे ठीक आहे, कसं राहतं माणूस जरी असलं तरी आता आमचं वय किती, त्यांच्या मुलांपेक्षा आम्ही छोटे छोटे, पण जी रिस्पेक्ट असती, जी भावना किंवा जी इज्जत करीत्यात, ती खरंच लय भारी वाटलं. आणि आता आम्ही चाललो आहे. त्यांना ते म्हटले का कधी आले तरी फोन करत जा, इथं आमचं घर. आता ते इथं जेजुरीमध्येच गावात त्यांनी त्यांच्या घराचं काम चालू आहे. मला वाटतं अजून दोन तीन महिन्यांनी राहायला जाणार आहे अजून तिथे ना, सांगत होते. तर वडिलांना फोन लावला मी. वडिलांना फोन लावल्यावरती वरती वडिलांनी पण ओळखलं. वडील आणि ते आजोबा दोघं एकाच वर्गामध्ये होते. त्यांनी त्यांना नाव सांगितल्यावर ते म्हणले आम्ही दोघे एकाच वर्गामध्ये होतो. तर वडिलांना पण फोन लावून दिला, त्यांच्याशी पण बोलले, त्यांना पण भारी वाटलं. तर
आपण चढताना आपल्या पायात.
हां.
दादू इकडे, दादू.
व्हॉट्सअप काढायचं तुला काढायचं हम्म. तुला काढायचं का?
हा पाठीमाग छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान. तर मित्रांनो, तर जेजुरीवरून आलो आम्ही, साडेतीन वाजले आणि जाताना आम्ही कऱ्हा नदीवरून जेजूरगडाकडे जात होतो. तर त्या गावामध्ये एंटर करायच्या आतमध्ये एक तिथं पतसंस्थेची बँक आहे. त्या बँकेच्या समोर, आमच्या समोर एक माणूस रस्ता क्रॉस करत होता आणि त्याला त्या ठिकाणीच फिट आली. फिट आली, आम्हाला दिसतंय का माणूस असा चक्कर येऊन पडला जोरात खाली. पडल्यावरती आमची गाडी सावकाशच होती, ती चाळीस प चाळीस पंचेचाळीसच्या स्पीडचा अंतर हे होतं आहे ना, जास्त काही स्पीड नव्हतं. त्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी दोन टपऱ्या होत्या. त्या टपऱ्यावरती दोन माणसं होती, पाहत होती, पण पुढं आलं नाही कोणी. तर आम्ही उतरलो आणि त्याच्याजवळ गेलो. गेल्यानंतर त्याच्या पायातली बुटं काढली, पहिल्यांदा हातपाय चोळले आणि थोडं नाही का ते दात पूर्ण त्याने असे जाम केलं होतं. तर त्याच्या दातामध्ये आम्ही काय केलं, गाडीची चावी होती ती चावी घातली आणि त्याची ती दातखिळी काढली. पहिल्यांदा दातखिळी काढल्यानंतर दातखिळी काढली मित्रांनो, त्यानंतर त्याच्या पायाची हाताची मालिश केली, थोडी पाठण चोळली जोरा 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 जोरात. आणि मला वाटते पहिल्यांदाच आयुष्यामध्ये माझ्या तर असा इन्सिडेंट पाहिला मी देवाशपथ. तर त्या ठिकाणी बाकीचे जे साईडने जाणार येणार होते, त्यानंतर थांब आम्ही थांबल्यावरती थांबले, ही पण आली. आणि त्या ठिकाणी आता व्हिडिओ आम्ही बनवू शकत होतो, पण आम्ही काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही त्या ठिकाणी, ते योग्य नव्हतं. पहिल्यांदा त्या माणसाची काळजी करणं किंवा त्याला मदत करणं गरजेचं होतं, ते प्रथम आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर तो एकटाच होता तिथं, लग्नाला आला होता कोणा कुठंतरी. आणि खरंच विशेष वाटलं का बाबा असं पण माणसाला आजार असू शकतो किंवा ह्या गोष्टी. आणि एका आनंद पण वाटला का बाबा एका गरजू माणसाला आपण त्या ठिकाणी रस्त्याने जाता जाता योग्य वेळी आमच्याकडून मदत झाली त्या माणसाला. आणि ते बिचाऱ्याचा एवढा तडफडत होता, कमीत कमी पाच ते सात मिनटं सात मिनटं ते माणूस असा जसं आपण कोंबडी. सात मिनटं तो माणूस असा नुसता तडफडत होता, थरथर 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 कापत होता.
दादा माझी बॅग दे रे.
आणि त्या माणसाला थोडं त्याला कांदा कापून दिला. हां, कांदा कापला आणि त्याला ते कांद्याचा वास दिला का, त्यानंतर तो माणूसच क्लिअर झाला. का रे, एकच मिनिटात कांद्याचा वास दिला, कांदा फोडलेला एक कांदा दिला, त्याच्या नाकापाशी ठेवला.
त्यावेळेस गाडी नव्हत्या, त्यामुळं त्याला काय धोका नाही झाला.
आणि हां, रस्ता पण चालू होता आणि गाड्या फास्ट जाते त्या तिथं काय स्पीड ब्रेक वगैरे वगैरे नाही. आणि अशा वेळेस थोडी अडचणच होती, पण त्यावेळेस त्याचं नशीब चांगलं, सकाळ सकाळ आम्ही सात साडेसातच्या आसपास होतो, त्यामुळं थोडं वर्दळ कमी होती गाड्यांची जाणं येणं, त्यामुळं गाड्या कमी असल्यामुळं थोडं सेफ्टी झाली.
माझी बॅग दादा, माझी बॅग पप्पाचा.
आम्ही पण सावकाश होतो, आम्ही लगेच थांबलो, त्यांना उचललं, उचलून थोडं साईडला घेतलं आणि त्यांची जे ट्रीटमेंट होती ती आम्हाला जेवढं ज्या पद्धतीने जमलं त्या पद्धतीने केलं. त्याच्यानंतर दहा पंधरा मिनटं त्याला थोडं एकदम स्थिर व्हायला लागलं आणि तो स्थिर झाला. त्यानंतर त्याला आम्ही त्याचा घरचा नंबर विचारला, घरी फोन केला, कॉन्टॅक्ट केलं, पण घरी काही कॉन्टॅक्ट झाला नाही. आणि त्याच्याबरोबर त्याचा फर्स्ट कॉल ज्या झाला होता का त्या माणसाला आम्ही कॉल केला आणि त्या माणसाला त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि त्यांच्या हवाले केलं. आणि त्यानंतर आम्ही जेजूरगडावर गेलो, त्या ठिकाणी देव वगैरे हे करून पुन्हा पाठीमागं आलो. आणि एवढं सकाळ सकाळ जाणं म्हणा किंवा ह्या गोष्टी होणं, ते आता एक इन्सिडे इन्सिडेंटच होता का रे. काय बघतो, काय लावून द्यायचं तुला, काय लावायचं फोनवर, काय लावायचं? हां, मोठे बोल ना, काय लावायचं
काय लावायचं ट्रॅक्टरवर? काय पाहिजे तुला?
फोनवर, काय पाहिजे?
एबीसीडी पाहिजे का? एबीसीडी पाहिजे.
तर मित्रांनो, आलोय आम्ही आता जेजुरीवरून, जेजुरीचं दर्शन वगैरे झालं आणि हा इन्सिडेंट खरंच मला तर असा <laughs> एक देवानीच ती सेवा आमच्याकडून करून घेतली का काय माहीत नाही.
खऱ्या अर्थाने आज आमच्याकडून देवाची सेवा झाली.
आणि अक्षरशः माझं तर पाठीमागं आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो तरी माझा हातपाय असं थरथर कापत होतं का काय माहिती, त्या माणसाची ती परिस्थिती पाहून म्हणा किंवा काय पाहून.
चल बाहेर बाहेर चल दीदी. मला पप्पा तुमचं दोनच मिनिट फोन द्या ना. म्हण ना पण, म्हण ना पण, म्हण ना बाई.
टाकल्या
मला पप्पुडी दोनच मिनिटं द्या ना पण म्हण. असं पप्पाला पप्पू दोनच मिनिटं द्या पण म्हण ना. मला दोनच मिनिटं द्या.
काय पाहिजे तुला बाळा, काय पाहिजे सांग ना.
फोन पाहिजे तुला? मला म्हणा दोनच मिनिटं द्या ना पण.
काय पाहायचं तुला?
परत दे.
काय पाहायचं तुला फोनवर?
A B C D A B C D पाहिजे.
फोनवर काय पाहायचं?
A B C D cartoon पाहिजे म्हणा. पप्पाला सांग कार्टून पाहिजे.
काय पाहिजे तुला फोनवर?
कार्टून.
फोनमध्ये काय पाहिजे तुला सांग लवकर, चल.
कार्टून. गाणं कशा
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
देतात देतात देतात. असं कर पप्पाला, असं कर, असं कर.
आणि आज खरंच हा अनुभव खूप हे होता, त्याच्यातून बरंच काही शिकायला भेटलं. जय जवान, जय किसान.